नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की सध्या आपण युद्धात आहोत. आपल्या देशासाठी हा अत्यंत क्रुशियल वेळ आहे. मित्रांनो, सलग तिसऱ्या दिवशी म्हणजे काल रात्रीसुद्धा पाकिस्तानने आपल्यावरती ड्रोन हल्ला केला. आपल्या पश्चिमी बॉर्डरवरती राजस्थान, पंजाब, गुजरात आणि Jammu kashmir हे जे आपले चार महत्त्वाचे जे बॉर्डर स्टेट आहेत, या राज्यांवरती पाकिस्तानकडून हे ड्रोन अटॅक करण्यात आले. जी माहिती आपल्या परराष्ट्र खात्याने दिलेली आहे त्यानुसार तब्बल चारशे ड्रोन हे पाकिस्तानकडून सोडण्यात आले होते आणि ह्या ड्रोन हल्ल्याला भारतीय लष्कराने, भारतीय Air force ने चोख उत्तर दिलेलं आहे आणि आपण सुद्धा पाकिस्तानच्या या ड्रोनचे आहेत एक खात्मा केला, यांचा सर्वांचं इंटरसेप्ट केलं आणि पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर आपण दिलेलं आहे. पाकिस्तानने जे ड्रोन सोडले होते मित्रांनो, ते असं सांगितलं जातं की तुर्की तुर्की एक देश आहे, या तुर्की बनावटीचे स्वार्म ड्रोन आहेत. हे ड्रोन या आधीसुद्धा सिरियामध्ये तुर्कीकडून वापरण्यात आले होते. ते ड्रोन जे आहे हे पाकिस्तान आपल्याकडं सोडते. काही दिवसांपूर्वी म्हणजे आठ दिवसांपूर्वी तुर्कीने पाकिस्तानला एक जहाज पाठवलं होतं पाकिस्तानमध्ये आणि या जहाजामध्येच हे ड्रोन तुर्कीने पाठवले होते का काय अशी अशी जी शंका आहे ना ती आता यायला लागलेली. आणि मित्रांनो, हे जे तुर्की बनावटीचे ड्रोन आहे स्वार्म ड्रोन, यांचं एक वैशिष्ट्य असं की हे थव्यामध्ये उडतात, म्हणजे आपण म्हणतो ना झुंड में, तसे झुंडमध्ये हे ड्रोन उडतात. त्यामुळं जरी यांचा आपण पाडाव करायचा जरी म्हटलं तरी समजा पंधरा ड्रोन ड्रोन आहेत तर आपली जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती दहा बारा ड्रोनचा पाडाव केला तर त्याच्यामध्ये दोन तीन ड्रोन जे आहेत हे शिल्लक राहतात. या या ड्रोनचं ॲडव्हान्टेज आहे. पण आपली Air force आहे या ड्रोनचा बरोबर बंदोबस्त करते. मित्रांनो, हे जे तुर्की जो देश आहे ना, तुर्की, तुर्कीला लय खाज आलेली. म्हणजे यांच्या देशामध्ये ज्यावेळेस भूकंप आला होता त्यावेळेस आम्ही आमच्या लष्कराने तिकडं जाऊन मेडिकल कॅम्प अंकारामध्ये उघडले होते आणि आज तोच तुर्की उपकार विसरून ह्या पाकिस्तानसारख्या दहशतवादी देशाचा साथ देतोय, पाकिस्तानसारख्या दहशतवादी देशाला ड्रोन पाठवतोय, ते ड्रोन पाकिस्तान आपल्याकडं सोडते. आता ह्या पाकिस्तानचा जेव्हा कार्यक्रम होईल तेव्हा होईल, पण ह्या पाकिस्तान नंतर ह्या तुर्कीचा कार्यक्रम जो आहे ना हा पक्का करायला पाहिजे. हा तुर्कीचा कार्यक्रम पक्का म्हणजे तुर्कीकडे जे कुर्दिश फायटर आहेत त्यांना सपोर्ट आपण करायला पाहिजे. यू एनमध्ये आपण वेगळ्या कुर्दिस्तानची जी मागणी, या मागणीला पाठिंबा आहे जो आहे ना आपण आपल्या भारत सरकारकडून यू एनमध्ये द्यायला पाहिजे. तेव्हा ही जी तुर्की आहे आणि ह्या तुर्कीचा जो राष्ट्रपती आहे रिचप तय्यब अर्दोगॉन ह्यो जागेवरती येईल. त्यानंतर मित्रांनो, आपण ह्या ड्रोन हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानमधल्या आर्मीच्या चार बेसवरती आपण हल्ला केलाय. पाक फौजेचं जे बेस होतं त्याच्यावरती आपण हल्ला केलाय. यामध्ये अत्यंत महत्त्वाचा बेस कॅम्प म्हणजे त्यांचा नूर खान. नूर खान हा का महत्त्वाचा आहे, कारण नूर खान हा जो बेस आहे हा पाकिस्तानची जी आर्मीचं हेडक्वार्टर जे आहे रावलपिंडीला, जी एच क्यू रावलपिंडी, की ज्या रावलपिंडीमध्ये म्हणजे टेक्निकली ती पाकिस्तानची राजधानीच आहे, म्हणजे सबंध पाकिस्तान हा जो देश आहे हा रावलपिंडीमधूनच चालतो. इस्लामाबाद जी राजधानी आहे तिथं प्रधानमंत्री बसतो, पण त्यांचा जो मेन पॉवरफुल माणूस आहे देशामधला तो म्हणजे आर्मी चीफ आसिम मुनीर, हा या रावलपिंडीमध्ये बसलेला असतो आणि तिथून तो त्या देशाचा गाडा हाकत असतो. हा जो शहबाज शरीफ प्रधानमंत्री त्यांचा, तो फक्त नावाला आहे, तो तो डुप्लिकेट माणूस आहे, त्याच्या हातात काही नाही. ओरिजिनल माणूस हा जो आहे हा पाकिस्तानी आर्मी चीफ आसिम मुनीर. आसिम मुनीर ज्या जी एच क्यू रावलपिंडीमध्ये बसतो तिथून जवळच असलेल्या नूर खान एअरबेसवरती आपण हा हल्ला केला. नूर खान एअरबेसला अक्षरशः आपण तबाह करून टाकलाय. त्यानंतर पाकिस्तानमधल्या गुजरात जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण काही ठिकाणी आपण हल्ला केला. आणि यामध्ये एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आपण पाकिस्तानच्या सिव्हिलियन पॉप्युलेशनला म्हणजे जिथं सामान्य जनता राहते तिथं आपण अजिबात आपण हल्ले केले नाही आहे. आपण याआधी सुद्धा स्ट्राईक केले त्या टेररिस्ट कॅम्पवरती केले आणि काल पण ज्या आपण स्ट्राईक केलेल्या आहेत kashmir, खास करून पी ओ केमध्ये पी ओ केमध्ये ज्या आपण स्ट्राईक केल्या त्या टेररिस्ट लॉन्च पॅडवरती आपण ट्राय हे केलेले आहेत. आपण सिव्हिलियन जागेवरती आपण हल्ले केलेले नाही, पण हे पाकिस्तान हे मुद्दामून सिव्हिलियन जागेवरती हल्ले करते. आणि याही पुढे जाऊन ही एवढी नीच अवलाद आहे की हे ज्यावेळेस हल्ले करतायत तर यांनी त्यांचा सिव्हिलियन एअरस्पेस, जो एअरस्पेस आहे त्यांचा सिव्हिलियन, हा त्यांनी चालू ठेवला आहे. असं होत नाही युद्धाच्या काळामध्ये किंवा अशा आणीबाणीची ज्यावेळेस परिस्थिती निर्माण होती तर प्रत्येक देश आपला जो सिव्हिलियन एअरबेस असतो तो बंद करतो. पण या पाकिस्ताननी मुद्दामून चालू ठेवला आहे, कारण भारताचं एखादी मिसाईल किंवा एखादा ड्रोन यांच्या सिव्हिलियन विमानाला लागावा आणि मग यांनी यू एनमध्ये जाऊन आपल्या नावाने रडावं आणि देशासमोर जगासमोर व्हिक्टीम कार्ड खेळावं. म्हणजे कसे लोक आहेत, म्हणजे स्वतःच्या देशातल्या लोकांच्या जीवाची यांना पर्वा नाही आहे. त्यानंतर मित्रांनो काल रात्रीसुद्धा पी ओ जे केमधून म्हणजे पाकिस्तान ऑक्युपाय Jammu अँड kashmir मधून आपल्याकडच्या kashmir kashmir मध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. जैश ए मोहम्मदचे दहशतवादी होते. जैश ए मोहम्मद म्हणजे जो आता बहावलपूरमध्ये जी स्ट्राईक झाली ती जैश ए मोहम्मदच्या कॅम्पवरती झाली. सगळ्यात मोठा जो क्षती या स्ट्राईकमध्ये जर कोणाची झाली असेल तर ती मौलाना मसूद अझर आणि या जैश ए मोहम्मदची झालेली आहे. त्याचेच अठ्ठावीस दहशतवाद्यांनी आपल्या एल ओ सीमधून घुसण्याचा प्रयत्न केला, पण आपल्या सतर्क असलेल्या बी एस एफनी या सर्व दहशतवाद्यांना जे आहे हे आपण कंठस्नान घातले. त्यानंतर काही लोक म्हणतात की सायबर war पण आहे, है ना, सायबर अटॅक पण झाला आहे. तर हे सर्व फेक गोष्ट आहे. पाकिस्तान अफवा पसरवायला एक नंबर आहे. पाकिस्तानमध्ये तर काल अशा बातम्या चालत्या चालल्या होत्या की दिल्लीवरती यांनी ताबा मिळवला आहे, मुंबईवरती यांनी ताबा मिळवला आहे, अमृतसरवरती यांनी ताबा मिळवला आहे आणि यांची ज्यांनी घंटा काय नाही होणार.
नाही, हे दिल्ली दिल्ली तर लांबच राहिले, अमृतसर बॉर्डरला आहे, पठाणकोट बॉर्डरला आहे, अवंतीपुरा बॉर्डरला आहे, त्याच्यावरती सुद्धा हे ताबा मिळू नाही शकत. त्याला एक इंच जमीन आमची तुम्ही ताब्यात घेऊ शकत नाही आणि हे बातम्या देतात की दिल्लीवरती ताबा मिळवला. असो, यानंतर मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पाकिस्तानमधले जे सेलिब्रिटी आहेत, जे आपल्याकडं माहिरा खान, जे फवाद खान ह्याच्यासारखे जे सेलिब्रिटी आहे ना, जे आपले बॉलिवूडवाले गँग त्यांना घेऊन येते तिकडं आपल्याकडं, या लोकांनी भारताविरोधामध्ये सोशल मीडियावरती प्रोपगंडा सुरू केला. ते Indian army विरोधामध्ये स्टेटमेंट देत आहेत, ते भारतीय जनता पार्टी विरोधामध्ये स्टेटमेंट देत आहेत, नरेंद्र मोदी विरोधात स्टेटमेंट देत आहेत, त्यानंतर आपल्या देशाविरोधामध्ये स्टेटमेंट देतात. तर तुम्ही भाजप विरोधात द्या किंवा कुठल्या पॉलिटिकल आयडो आयडिओलॉजी विरुद्ध द्या, याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आमच्या आर्म फोर्सेसबद्दल आणि आमच्या देशाबद्दल बोलायचं नाही. आणि हे कोण आहेत, ही अवलाद आपल्याकडे येऊन पैसे घेऊन जाते. हे जे आपले बॉलिवूडचे सगळे आहेत ना, हे सगळे प्रोड्युसर, हे त्यांना तिकडून घेऊन येतात. म्हणजे एकशे चाळीस कोटीच्या देशामध्ये यांना टॅलेंटेड माणसं हे पाकिस्तानमध्ये, ह्या शाहरुख खानला हिरोईन पाकिस्तानमध्ये सापडली माहिरा खान, पण त्याला इकडे नाही सापडली. या करण जोहरला फवाद खान जो आहे तो पाकिस्तानमध्ये सापडला हे दिले मुश्किलसाठी, त्याला भारतामध्ये हिरो नाही सापडला. आणि तीच अवलाद नाग तिकडं जाऊन आपल्या विरोधामध्ये स्टेटमेंट देत आहेत ती लोक. आणि ह्या उलट आपले जे बॉलिवूडचे जे सेलिब्रिटी आहेत, हां आपले बॉलिवूडचे सेलिब्रिटी खास करून जे बॉलिवूडचे मोठे मोठे आहेत ना, खान आणि बिग बी म्हणते ते अमिताभ बच्चन आणि बाकीचे किरकोळ कारकोळ चार पाच सेलिब्रिटी सोडले, अक्षय कुमार, अजय देवगण, ह्या एकाने सुद्धा पाकिस्तानचा जो हल्ला केला आहे त्याला कंडेम केलेलं नाही आहे, यांनी पाकिस्तानचं नाव घेतलं नाही आहे, ऑपरेशन सिंदूरला ह्या लोकांनी सपोर्ट केला नाही.